नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
AADESH news network Pune. इंजिनीयर पांडुरंग शेलार यांना वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्डने सन्मानित. पुणे. अभियांत्रिकी, प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल खडकवासला पाटबंधारे विभागाचे माजी कार्यकारी अभियंता पांडुरंग शेलार यांना नुकतेच वर्ल्ड पार्लमेंट इंटरनॅशनल अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. जागतिक संसद आणि जागतिक संघ या संघटनेच्या महाराष्ट्र चॅप्टरच्या वतीने श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर येथील विश्रामगृहात हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते प्रदीप गोगटे यांच्या हस्ते पांडुरंग शेलार यांना पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी दत्ता विधावे, नितीन दिनकर, सौ गायत्री मस्के, सुनील सकट, सतीश अहिरे इत्यादी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी बोलताना इंजिनीयर पांडुरंग शेलार म्हणाले, समाजातील वैशिष्ट्यपूर्ण काम करणाऱ्या लोकांचा सन्मान ही संस्था करत असल्याने अनेक लोक प्रेरणा घेऊन समाजाला मदत करतील. त्यामुळे या संस्थेचे कार्य अतिशय समाजोपयोगी असल्याने तसेच देशात 40 ते 50% युवकांची शक्ती आहे, त्यात त्यांना योग्य दिशा देण्याचे काम शासनाला करावं लागणार आहे आणि त्याचा फायदा देशाच्या विकासावर चांगलाच होणार आहे, असं मत इंजिनीयर पांडुरंग शेलार यांनी व्यक्त केलं आहे.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.